हॅलो. बोल ना ग. काय नाही अगं, रेस्टॉरंटला आले. तुझी आणि माझी किती दिवसापासून गाठच नाही म्हणून म्हणलं फोन तरी करावं. शाळेत असतानाच भेट झालेली. पिझ्झा खाते पिझ्झा. हो. नाही अगं, माझं स्वतःच रेस्टॉरंट आहे ना. हम्म, हम्म. तुला कुठं दिलंय ग? बाई, खेड्यामध्ये दिलंय काय तुला? हम्म, हम्म, हम्म. नाही अगं, आम्ही मला मला खूप सिटीमध्ये दिलंय. हां. म्हणजे मी आता पिझ्झा खाऊन साड्याच्या शोरूममध्ये साड्या घ्यायला जाणार आहे. हम्म. भूक लागली होती. घरी मी काही स्वयंपाक करीत नाही. मग म्हणलं चला, इथं जवळच माझंच हॉटेल आहे पिझ्झा बर्गरचं, तर म्हणलं पिझ्झा खाऊन यावा. हम्म. आवडलेला असेल ना तुला पिझ्झाचा? थांब दाखवते. आता हे बघा, चीजी पिझ्झा आहे, चीजी. आला का? हम्म. मी पिझ्झा बर्गर असलंच खाते. हे असं जेवण करीतच ना. खेड्यामध्ये म्हणलं काय तू रानात जात असशील ना? बाई नाही बाई, मी तर रानाचं कधी तोंडच बघितलं नाही. मला माहितीच नाही रान कसं असतंय ते. हम्म. उन्हात तानात काम करावं लागत असेल रानात. हम्म, हम्म, हम्म. माझा नवरा खूप श्रीमंत आहे अगं. मला कालच त्यांनी डायमंडचं नेकलेस गिफ्ट केलंय. आमची मंथली अॅनिव्हर्सरी होती ना लग्नाची, तर तिला डायमंडचं नेकलेस. हम्म. माझ्या हाताने म्हणजे असं सोन्याचं काही नाहीच, सोन्याचं चांदीचं सगळं डायमंडचं आहे. हम्म. माझ्या डोक्याला कंटिन्यू टूप असतो डायमंडचा, राणीसारखा, राणीचा नसतो का तसला. हम्म. बाई, रानात लय बाई तुला कामन बिमन करावं लागत असं. तुझा नवरा काय करतो? हम्म, हम्म, हम्म. समजा हेच आहे. माझ्या नवऱ्याला 1.5 लाख रुपये महिना आहे बाई पगार. हम्म. आमच्या इथं घरी दोन एरोप्लेन आहेत. तुला एरोप्लेन मध्ये काहीच माहित नसेल. विमान आहेत विमान. हो. हं, मला काही नाही अगं, काम करायची गरजच नाही. सगळं आहे त्याची पैतच भेटत. हम्म. माझी माझी सासू आहे का, तिला 5 लाख रुपये महिना आहे. हो. म्हणजे आमच्याच कंपनीमध्ये आता करायची गरज नाही, पण असं देखरेख करायला जात असते. हम्म. नवीनच आम्ही ह्याचं शोरूम टाकले अगं आता, फर्निचरचं. हम्म. फर्निचरचं एक शोरूम टाकलंय. नंतर एक साड्याचं शोरूम टाकलंय. हो. उद्याच उद्घाटन आहे ना त्याचं. हो अगं, काही कामधंदा नसतोय आम्हाला. हम्म.
एक मिनिट हा. आव कापूस का माझा त्या भोदात कापूस आहे, भोदामध्ये तो माझा कापूस घेऊ नको, मी आले बोर खायला आले, थांब 2 मिनिट. माझा 5-6 किलो कापूस झाला असेल बघ, घेऊ नको माझा चोरून. आले आले. हॅलो. हा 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 बाई, रोज नाही जातीस का तू असं कापूस बिपूस येतायला? म्हणजे मला माहिती नाही, पण विचारलं असंच, म्हणजे नाही का मला तवा का लहानपणी तर आठवलं का असे जायचे ना असं नाही का बाई. हम्म, हम्म, हम्म. कधीतरी जाते होय. हम्म. बरं चल, माझे एरोप्लेनचा टाइम झालाय, मी जाते शोरूमला जायचंय ना, उद्घाटन आहे साड्याचं. ठेवू का मग? आले काय आले, थांब, माझा 2 किलो कापूस बुडायला पाहिजे तिच्या नादामध्ये. 15 रुपये किलो हा येत आहे कापूस, तेवढा 10 किलो झाला 150 रुपये भेटते ना.